पालघर तालुक्यातील सफाळे पश्चिमेला असलेल्या शिलटे गावातील तलावाचे गेल्या वर्षी खोदकामाला सुरुवात केली होती. हे खोदकाम सुरू असताना काही पुरातन अवशेष आढळून आले होते. वर्षभरापासून याचा कुठल्याही प्रकारचा गाजावाजा केला नाही. मात्र 2 दिवसांपूर्वी पुरातन अवशेष आढळल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली. याबाबतीत महसूल विभागाचे नायब तहसीलदार संभाजी पावरांसह मंडळ अधिकाऱ्यांनी रविवारी भेट देऊन पुरातन अवशेषांची पाहणी केली. शिलटे ग्रामपंचायत हद्दीतील गेल्या वर्षी तलावाचे खोलीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले होते. खोदकाम सुरू करतानाच पुरातन अवशेष आढळून आले होते. यावर्षी मूर्ती व दगड कोरीवकाम केलेले दिसून आले. एक वर्षापासून कुठल्याही प्रकारचे गाजावाजा न करता हे पुरातन अवशेष तेथेच पडून होते. मात्र 2 दिवसांपासून या पुरातन मूर्तीची सर्वत्र चर्चा सुरू झाली. या घटनास्थळी महसूल विभागाचे अधिकारी रविवारी 4 वाजता पोहोचून पाहणी केली. हे पुरातन अवशेष कसले आहेत याची चौकशी केली. या प्रकरणी पुरातन विभागातील अधिकाऱ्यांना बोलावून चौकशी करणार असल्याचे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी नायब तहसीलदार संभाजी पावरा, मंडळ अधिकारी राजेंद्र पाटील, तारापूर मंडळाधिकारी सुनील राठोड, ग्रामपंचायत कर्मचारी प्रवीण गिराणेसह ग्रामस्थ उपस्थित होते.